आणखी एक महत्त्वाची बातमी, आमदार योगेश टिळेकरांच्या मामांचा खून झालाय. मामा अतिशय गंभीर स्वरूपामध्ये त्यांचा मृतदेह हा सापडलाय. त्यांचा खून झाला. यवत गावच्या हद्दीमध्ये त्यांचा हा मृतदेह सापडला. आमदार Yogesh Tilekar यांच्या मामांचं आज सकाळी अपहरण झालं होतं. सतीश वाघ असं त्यांचं नाव आहे. सतीश वाघ यांचं चौघांकडून अपहरण झालं आणि त्यानंतर आता संध्याकाळी त्यांचा मृतदेह हा सापडलाय.
हा एक गंभीर विषय आहे आणि ही दुःखद बातमी मलाही आज समजलेली आहे आणि मला याचं ज्ञान झालेलं आहे आणि निश्चितपणे कायदा सुव्यवस्था ह्या अत्यंत योग्यरित्या असायला पाहिजे आणि त्या पद्धतीने शासनाचं कार्यही चाललेलं आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितच लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज म्हणजेच आपली पोलीस यंत्रणा जी आहे ती या संदर्भात सखोल चौकशी करून जी जे दोषी असतील किंवा या संदर्भात जे आरोपी पकडले जातील त्यांच्यावर योग्य कारवाई करून एक उदाहरणात्मक कारवाई इकडे होईल.